पाणी नको, पाणी नको मारू बाळा,
लावण्यासाठी मान्यवरांना
थांबा जरा.
भाऊ मान्यवर पाठवतात.
येऊ द्या, येऊ द्या, आता येऊ द्या. आता आले आटोक्यात आपल्या.
आणि
79 86.
पुढील कुस्ती लावण्यासाठी मी या ठिकाणी
योगेश्वर तापकीर आलेत का? योगेश्वर, हा. संदेश भैया पोटे, अक्षय निवंगुणे, आपलंही स्वागत आहे.
बाबा राजीव महाडिक, त्याचबरोबर
आकाश डुबे,
शिवराज
ए पाणी नका मारू, ऐका, त्याही आखाड्यावर पाणी मारू नका, एक पाणी मारू नका, आता थांबा.
पारितोषिक वितरण सोहळ्याला आपण सुरुवात करतोय. कांस्य पदकाचा विजेता ठरलाय पुणे शहरातला शिवराज पायगुडे, तिसरा क्रमांक कांस्य पदकाचा विजेता.
मयूर दगडे, मयूर, मयूर दगडे,
आदरणीय पुरुषोत्तमजी
मयूर दगडेच का लावलं का? 3 हा तिकडं.
जितेंद्रजी
अनिल कचरे, हा.
जायचे कुस्ती लावण्यासाठी.
74ची ही फायनल माती क्रमांक 1 वरती होते. आता
तानाजीराव गोरे आपल्याला विनंती, आपण आखाड्यामध्ये जायचे कुस्ती लावण्यासाठी.
तुफान गर्दी, गर्दी नाही तर दर्दी मंडळी आहेत. अखंड महाराष्ट्राला कुस्ती क्षेत्राला संदेश देणारी हिंदू गर्जना.
पुरुषोत्तमजी जाधव यांना घेऊन जायचं आपण
भले.
विकास नाना कदम. आणि 61 किलो मध्ये रौप्य पदकाचा मानकरी ठरलाय पिंपरी चिंचवडचा श्याम कदम. श्याम कदम यांना मिळतात रोख 20,000 रुपये, एक सन्मान चिन्ह, प्रमाणपत्र.
आणि पुरुषोत्तम जाधव, थांबा. मोहनाना थांबा जरा.
जयंती भावे देखील यांचं या ठिकाणी आगमन झालं, त्यांचं सहर्ष स्वागत. आणि सुवर्ण पदक 61 किलो वजनी गटामध्ये सुवर्ण पदकाचा मानकरी ठरला इंदापूरचा सौरभ वीरकर. जोरदार टाळ्या वाजवून आपण सौरभ.
जिल्हा प्रमुख आणि यशवंत सातारा संघाचे मालक जी महाराष्ट्र कुस्ती दंगल पुरुषोत्तमजी जाधव साहेब आणि सगळेच मान्यवर विजूभाऊ गायकवाड यांनी सर्वांचा नामोल्लेख केला आहे.
या ठिकाणी कुणालजी पासलकर, सौरभजी मोहन, अमरजी कुंजीर, आसिफजी मनियार, त्याचबरोबर कैलासजी काकडे मान्यवरांचं मनपूर्वक स्वागत.
हो यस.
तसेच संदेश भैया कोटे, अक्षयजी निवांगुडे यांचं देखील मनपूर्वक स्वागत.
पासलकर त्याच्या मेवणी पासलकर मेवणी बहिणीचे मान. यस यस येस, हो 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 हो.
जितेंद्रजी बोत्रे, धन्यवाद आपल्याला.
गटातील पारितोषिक वितरण सोहळ्यासाठी आदरणीय रणजित दादा शिवतरे, त्याचबरोबर राजू शेठ गिरे, मी यांना विनंती करतो की आपण पारितोषिक वितरण सोहळ्यासाठी जायचंय.
वा,
राजू शेठ गिरे, आपल्याला विनंती आहे, आपण आदरणीय रणजित दादांना घेऊन पारितोषिक वितरणासाठी जायचंय.
हा, चांगलं कुठलं वाटतं?
आदरणीय पुरुषोत्तमजी जाधव साहेब,
हा, तिथं हे असंच पाहिजे. काय म्हणा तुम्ही, आता मैदानाला बघतोय आपण, एक तर कुस्त्या होत नाहीत. हा,
एका वजनी गटासाठी आपण 70 किलो वजनी गटातील पारितोषिक वितरणासाठी
6 मिनिटात.
आणि 70 किलो वजनी गटातील पारितोषिक देण्यासाठी आदरणीय पुरुषोत्तमजी जाधव, आदरणीय रणजित दादा, त्याचबरोबर राजू शेठ, आपल्याला विनंती, आपण पारितोषिकासाठी यायचंय. आदरणीय रणजित दादा, आपण पुरुषोत्तम जाधव यांना घेऊन आपण पारितोषिक वितरणासाठी जायचंय. आदरणीय गिरे साहेब, आपल्याला विनंती, आपण जायचंय. आदरणीय मोहन नाना, आपण देखील थांबायचंय.
79ची ब्रॉन्झ पदकाची माती आखाडा क्रमांक 2 वर चालू आहे
आणि 70 किलो गटातील पारितोषिक वितरण सोहळा आपण सुरू करतोय.
आणि इकडे 74ची फायनल चालू आहे आणि त्यासाठी
कांस्य पदकाचा विजेता ठरलाय पुणे शहराचा सिद्धेश वसवे. सिद्धेश वसवे हा कांस्य पदकाचा मानकरी ठरलाय आणि हजार रुपये
35,000 फायनल 74ला एकूण इनाम 65,000 ही कुस्ती चालू आहे. जो जिंकेल तो 35,000, जो उपविजेता ठरेल तो 30,000, 65,000.
हा कांस्य पदकाचा विजेता ठरलाय 70 किलो वजनी गटामध्ये. त्यानंतर रौप्य पदकाचा मानकरी ठरलाय तो मावळचा साहिल आंद्रे. साहिल आंद्रे हा 70 किलो वजनी गटातील कांस्य पदकाचा मानकरी ठरला. त्याला मिळत आहेत रोख 20,000 रुपयांचं पारितोषिक, प्रमाणपत्र आणि एक बहारदार ट्रॉफी अशी भरगच्च पारितोषिक हिंदू गर्जना चषकच्या माध्यमातून खेळाडूंना या ठिकाणी मिळत आहेत. आणि सुवर्ण पदकाचा मानकरी ठरलाय हवेलीचा रितेश दरेकर, ज्याला मिळत आहेत रोख 25,000 रुपये आणि सायकल. कुमार गटातील 70 किलो वजनी गटासाठी या ठिकाणी पारितोषिक वितरण सोहळा सुरू आहे आणि 70 किलो वजनी गटातील आपण मानकऱ्याला या ठिकाणी पारितोषिक देऊन त्याचा सन्मान करतोय.
सर्व मान्यवरांचा आभार. आपल्याला विनंती आहे, फ्लेक्स आपण खाली घेऊयात. मागे लगेच त्या ठिकाणी पाहुणे आहेत, त्यांना लगेचच आपल्याला कुस्तीला अडथळा येणार नाही, आपण याची काळजी घ्यायची आहे. आदरणीय प्रशांत प्रसादजी हरसुळे, त्याचबरोबर रामदासजी गावडे यांचे या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. अतुलजी शिसड यांचं देखील मनपूर्वक स्वागत. आणि या ठिकाणी मराठा अंकुश चौधरी यांचं या ठिकाणी व्यासपीठावरती आगमन झालेलं आहे. जोरदार टाळ्या वाजवून आपण या मराठी सिने स्टारचं सुपरस्टार अंकुश यांचं या ठिकाणी हिंदू गर्जना प्रतिष्ठान आणि पुनीत बालन ग्रुप यांच्या वतीनं मनपूर्वक स्वागत.
पंडित सेंडी यादव यूट्यूब चॅनल प्रसिद्ध आणि शिवछत्रपती पुरस्काराचे क्रीडा अधिकारी कोमल गोडे यांचे मिस्टर या ठिकाणी उपस्थित आहेत. स्वागत आहे त्यांचं.
हॅलो,
हा हा हा, असं ना. वा. हा हा. रोहित काय माहिती आहे.
व्यासपीठावरती उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांना विनंती की आपण अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत, आपण बसण्यासाठी जागा करून दिली पाहिजे.
सूरज तिकडे आलाय का? सूरज तुमच्याकडे आलाय?
जे अनेक वेळ या ठिकाणी बराच वेळ बसलेले आहेत त्यांना विनंती की आपण कुस्तीचा आनंद जरूर घ्या, पण मान्यवरांना आल्यानंतर त्यांना जागा देखील आपण करून दिली पाहिजे.
बाबाचा पोरगा.
आपल्याला विनंती आहे हिंदू गर्जना प्रतिष्ठान आणि पुनीत बालन ग्रुप यांच्या वतीनं.
तुफानी कुस्ती, वा, याला म्हणतात आक्रमकता आणि अटॅक. वा, एकच लक्ष सुवर्ण पदक 74. जो जिंकेल तो 35,000 आणि उपविजेता ठरेल तो 30,000. एवढं इनाम पाहिलंय का कुठं? म्हणून कुस्ती का वाढणार नाही, का पैलवान निर्माण होणार नाही?
छोट्या व्यासपीठावर कोणी थांबणार नाही, आपल्याला विनंती आहे, सगळे खाली उतरायचंय.
आणि म्हणून समर्थ रामदास स्वामींना गाव तेथे तालीम आणि तालीम तेथे मारुतीचं मंदिर बांधलं. या मागचा उद्देश होता तरुणांनी बलसंवर्धन करावं आणि वेळ पडली तर शत्रूशी लढावं, कारण तो परकीय आक्रमणांचा काळ होता. म्हणून गावागावात मारुतीची मंदिरं निर्माण झाली. सुजान आणि बलवान पिढी निर्माण व्हावी यासाठी थरथर कापणारी भेकड पिढी आपल्याला निर्माण करायची नाही, कारण रयतेचं राज्य निर्माण करण्यासाठी मर्द मावळे छातीचा कोट करून उभा राहिले. ब्रिटिश सत्तेला टक्कर देणारी शिवरायांचा महाराष्ट्र लाल मातीत लढणाराच मावळा उभा राहिला. 1942 ची क्रांती घ्या आणि त्या अगोदर 1857चं बंड घ्या. चले जावचा नारा दिला, हटले नाहीत मराठे. आणि म्हणून 18 पगड जाती धर्माचे लोक बरोबर घेतले. सर्व धर्म समभावाचा पाया रचला तो याच पावन पुण्यनगरीमध्ये छत्रपती शिवरायांनी.
विजेता खेळाडूंना विनंती आहे, पारितोषिक वितरण झाल्यानंतर आपण सर्टिफिकेट दाखवल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी जाताना आपल्याला ट्रॅकसूट मिळणार आहेत, आता मिळणार नाहीयेत. आपल्या सर्वांच्या माहितीसाठी जे प्रथम क्रमांकावर आलेले आहेत त्यांना विनंती आहे की आपण थोड्या वेळानंतर बाहेर पडताना आपलं पारितोषिक घेऊन जायचं आहे, आपला ट्रॅकसूट घेऊन जायचं आहे. आपलं सर्टिफिकेट दाखवल्यानंतर आपला ट्रॅकसूट मिळणार आहे. पहिला, दुसरा, तिसरा क्रमांक जाताना आपण आपलं प्रमाणपत्र दाखवायचं आणि ट्रॅकसूट घेऊन जायचं आहे. छोट्या व्यासपीठावरती उभे असलेले फेटा घालून आपल्या सर्वांना विनंती आहे. पोलीस छोट्या संगीत आपण आपल्याला विनंती आहे, खाली थांबा थोडं किंवा व्यासपीठावरती बसून घ्या, मागे कुस्ती दिसत नाहीये, आपल्याला विनंती आहे. या ठिकाणी कौस्तुभ अरुण फडणीस, आरका एंटरप्राइजेसचे संचालक यांच्या या ठिकाणी सहर्ष स्वागत.
सचिन निवंगुणे, संजय पालकर, गुलाबराव निवंगुणे आपलंही संयोजन कमिटीच्या वतीनं हार्दिक स्वागत आहे.
छोट्या व्यासपीठावरती असलेले सर्व आपल्याला विनंती आहे, मागे कुस्ती दिसत नाही, आपण थोडंसं मागे सरकून घ्यायचं आहे. सगळ्यांना खाली घ्या तिथून, सगळ्यांना खाली घ्या. निखिल, आपण सगळ्यांना खाली घ्यायचं. निखिल पाटील, सगळ्यांना खाली घ्या तिथे. मागून त्या ठिकाणी सगळेजण आम्हाला सांगतायत, प्रॉम्प्टिंग करतायत की अडथळा होतोय. आपल्याला विनंती, पुन्हा पुन्हा मी विनंती करतोय.
आणि अनिल कचरे 74 किलोमध्ये
पारितोषिक व्यवस्थित ठेवा दादा.
इंदापूरचा पैलवान प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला, इनाम 35,000. द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरला करण फुलमाळी पुणे शहर, 30,000चा मानकरी. 79 किलो फायनल
भारतीय जनता युवा मोर्चाचे प्रदेशाचे सरचिटणीस नगरसेवक सुशील भाऊ यांचं स्वागत.
मयूर दगडे इंदापूर आणि रितेश मुडे पुरंदर.
बाबाजी कुस्ती
या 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 पाठवा पाठवा.
आणि कुस्ती लावण्यासाठी सुपरस्टार सिने अभिनेता अंकुश चौधरी यांच्या समवेत या स्पर्धेचे आयोजक धीरजजी, त्याचबरोबर आदरणीय पुनीतदादा बालन, धीरजजी घाटे आणि अंकुशजी चौधरी, त्याचबरोबर आमदार सुनीलभाऊ कांबळे यांना मी विनंती करतो की आपण कुस्ती लावण्यासाठी त्या ठिकाणी आखाड्यामध्ये जायचं आहे.
गोरख भाऊ पळसकर आपलंही संयोजन कमिटीच्या वतीनं हार्दिक स्वागत.
आणि आरोग्य दूत म्हणून ओळखले जाणारे दौंड गावचे सुपुत्र कार्य सम्राट आमदार
आकाश डोबेका.
राहुल दादा भोर यांच्या या ठिकाणी हिंदू गर्जना प्रतिष्ठान आणि पुनीत बालन ग्रुपच्या माध्यमातून कोषाध्यक्ष भूपेशजी पाठक यांचं देखील सहर्ष स्वागत.